आज तारीख आहे 16 जून 2024 आणि आज मी कोल्हापूरमध्ये आहे, महालक्ष्मी मंदिरजवळ. सकाळीच महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि म्हटलं, आता उरलेला जो प्रवास आहे यात्रा राष्ट्रप्रेमाची या उपक्रमाचा, तो अखंडपणे चालू ठेवावा. तुम्हाला माहितीच असेल की 27 मे 2024 पासून आम्ही जी अजित सरांबरोबर यात्रा केली होती कुडाळ ते नाडाबेट, ही 2 दिवसापूर्वीच पूर्ण झाली. त्यानंतर फक्त एक दिवस विश्रांती घेऊन मी यात्रा राष्ट्रप्रेमाची या उपक्रमाच्या पुढच्या भागासाठी मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहे. वेळात वेळ काढून, म्हणजे आठवड्यातील 5 दिवस मी फिरणार आहे. आठवड्यातील जे 2 दिवस असतील ते माझी व्यक्तिगत, घरगुती आणि माझ्यावरच्या जबाबदाऱ्या आहेत ती कामं पूर्ण करून इतर जे 5 दिवस आहेत आठवड्यातले, त्या 5 दिवसामध्ये जास्तीत जास्त ठिकाणं फिरणं. फिरणं म्हणजे पर्यटनाचा, फक्त पर्यटन हे फिरणं म्हणजे पर्यटन नसून तिथले स्थानिक राष्ट्रहितासाठी काम करणारे तिथे कोण व्यक्ती भेटतील, जे काही उपक्रम असतील, तिथल्या काही सोशल ॲक्टिव्हिटी असतील, ते कवर करणं आणि बरंच काही राष्ट्रहितासाठी काम करणं, यासाठी ही यात्रा राष्ट्रप्रेमाची हा उपक्रम आहे. फार छोट्या व्हिडिओत हे सांगता येणार नाही नेमकं का करतो आहे, कशासाठी करतो आहे. याच्यासाठी स्पेशल एक डॉक्युमेंटरी बेस्ड व्हिडिओ लवकरच मी करेन आणि आपल्या सर्वांच्या साथीने हे उपक्रम पार पडत आहेत. तसंच प्रत्येक समाजातल्या प्रत्येक स्तरातल्या व्यक्ती या वेगवेगळ्या प्रकारे साथ देत आहेत, म्हणूनच ही यात्रा अखंडपणे चालते आणि चालत राहील असा मी विश्वास व्यक्त करतो आहे. अजित सर आज नाशिकला आहेत, मी आज कोल्हापूरला आहे. लवकरच अजित सर आणि मी आपल्यासमोर येऊन नेमका यात्रा राष्ट्रप्रेमाची या उपक्रमाचा उद्देश काय होता, त्यातून साध्य काय झालं, यावर स्पेशल व्हिडिओ करून आम्ही तुमच्या माध्यमातून येऊ, एवढंच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.